Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीत लॉजच्या मॅनेजरला दोघांकडून मारहाण, जिल्हाबंदी असतानाही शहरात शिरून कृत्य. खुनाच्या गुन्ह्यातील संशयिताला जिल्हाबंदी आदेश असतानाही आदेशाचा भंग करून जिल्ह्यात प्रवेश केला, तसेच लॉजवर रूम दिली नाही म्हणून सोहेल सलीम सनदी, राहणार एकता कॉलनी, यांना मारहाण करून मोटारीची तोडफोड केल्याचा प्रकार घडला. गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास शामराव नगर परिसरात हा प्रकार घडला. या प्रकरणी पोलीस कर्मचारी विलास शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून संशयित राकेश उर्फ सौरभ सदाशिव वाघमारे, शंभर फुटी road, M S E B पाठीमागे आणि सुफियान फिरोज बागवान, राहणार अली मस्जिदजवळ सांगली, या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की राकेश वाघमारे व सुफियान बागवान हे दोघे जण पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. दोघांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात खून आणि इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना सांगली जिल्ह्यात मनाई आदेश करून जामीन मंजूर केला होता. तरीही दोघांनी आदेशाचे उल्लंघन करत दिनांक चार रोजी सांगलीत प्रवेश केला. दोघांनी बदाम चौकातील राजरत्न लॉजिंगमध्ये रूम मागितली होती, परंतु मालक सोहेल सनदी यांनी रूम दिली नाही. दरम्यान गुरुवारी मध्यरात्रीनंतर अडीचच्या सुमारास राकेश आणि सुफियान या दोघांनी अभिनव स्कूल एकता कॉलनी येथे जाऊन सोहेल सनदी याला रूम का दिली नाहीस म्हणून मारहाण करून शिवीगाळ केली. तसेच त्यांची मोटरसायकल एम एच बारा पी एच चौवेचाळीस सव्वीस या वाहनाची तोडफोड करून पलायन केले. सांगली शहर पोलिसांनी एकता कॉलनीत धाव घेतली, परंतु तोपर्यंत दोघे पळून गेले होते.